समाजामध्ये घुसलाय.
सुरळकर साहेब, सुरळकर सरांनी आपल्याला आपल्या संघटनेचं सप्टेंबर 2024 पासून आजपर्यंत केलेलं काम आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आवाहन सुद्धा केलेलं आहे की जोपर्यंत आपण इथे एक संघ येत नाही तोपर्यंत आपला प्रश्न निकाली निघणार नाही.
शिक्षकांसाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलंय. महिना महिना या ठिकाणी ते मुक्कामी राहतात. आणि तो माणूस आज एक विनंती करतोय आपल्याला की मित्रांनो, घरी थांबू नका. आज आम्ही सगळेजण सांगून थकलो, घरी थांबू नका, तुम्ही घर सोडा. जे आपण इथं सर्वजण आले आहेत मित्रांनो, सेल्फी काढायचे काढा, पण मित्रांना पाठवा की या, तुम्ही लवकर या, आम्ही इथं पोहोचलो, तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचवा, असं सगळ्यांना आवाहन करा.
कारण मगाशी मी आणि कदम सर आणि गोडसे सर जरा गिरीश महाजन साहेबांची डेलिगेशनसाठी भेट मिळावी म्हणून पत्र द्यायला गेलो होतो, परंतु त्यांनी आम्हाला नाकारलेला आहे.
आणि आज मला वाटतं आणखी 2 तासामध्ये इथं बसायला सुद्धा, उभा राहायला सुद्धा जागा राहणार नाही.
कारण त्यांचं म्हणणं आहे की तुमचा प्रश्न त्यांच्याशी संबंधित नाही.
एवढ्या मोठ्या प्रमाणात माझे शिक्षक बंधू या ठिकाणी येत आहेत.
आता हे ठरवणारे सीआयडी वाले कोण?
निश्चितच हे आवाज शासनापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही.
कदम सरांनी थोडंसं त्यांच्याबरोबर थोडंसं भांडण सुद्धा झालेलं आहे, थोड्या पद्धतीने आक्रमक झाले कदम सर, परंतु असू दे म्हणलं ठीक आहे, आमचा प्रश्न जर शिक्षण मंत्र्याशी संबंधित असेल तर त्यांच्याकडे आपण देऊया.
म्हणून आपण आपला आवाज, आपल्या संघटनेचा आवाज, आपल्या शिक्षकांचा आवाज या ठिकाणी बुलंद करूयात. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी माझ्यासोबत घोषणा द्याव्यात.
परंतु अशा पद्धतीचं सगळ्या शासन आणि प्रशासन कार्यरत आहे.
शिक्षक एकजुटीचा
हे आझाद मैदान आपल्या शाळा बंद करून इथं येत नाही तोपर्यंत आपल्याला आपला प्रश्न सोडवता येणार नाही असं मला वाटतंय.
लावू द्या. शिक्षक एकजुटीचा, एकजुटीचा आंदोलन म्हणता देत नाही, आंदोलन म्हणता देत नाही.
आणि म्हणून आज परत गेल्यानंतर सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, आता तर इथून उद्याच आजचा दिवस संपल्यानंतर पुढचं आंदोलन कशा पद्धतीने होणार आहे असं ठरलेलं आहे ते सर सांगतीलच, परंतु हे आंदोलन सुद्धा सगळ्यांनी शाळा बंद करून केलं पाहिजे.
अनुदानाच्या हक्काचा, अनुदानाच्या हक्काचा शिक्षक मंडळी आज दुर्दैवाने सत्तेत बसलेली आहे आणि तिथं बसून सुद्धा त्यांना ह्या आदेशाचा विसर पडलेला आहे. मित्रांनो, आज सुद्धा आदरणीय सुप्रियाताईंना विनंती केली आहे, दुपारी 2 वाजेपर्यंत ताई इथं येणार आहेत. आणि आपलं नशीब असलं तर आता मी मोठ्या साहेबांना, आदरणीय शरद पवार साहेबांना सुद्धा बोललोय, साहेब बाहेर गावी आहेत, पण उद्या मात्र येण्याची पूर्ण आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. साहेबांना सुद्धा उद्या या ठिकाणी घेऊन येऊ, त्यांच्या मार्फत का होईना आपला आवाज या शासनापर्यंत जाईल आणि काहीतरी आपलं तिथं होईल अशी या ठिकाणी वेडी अपेक्षा आपल्या मनामध्ये आहे. मित्रांनो, मला एवढंच म्हणायचंय की अभी नाही तो कभी नाही. आज हे सगळा खेळ झाला, खूप मोठा खेळ केला आपण. आज महाराष्ट्रातून सगळे लोक आलेले, जे बांधव आलेले आहेत त्यांनी गावागावामध्ये जाऊन शाळा बंद केलेल्या आहेत. आमच्या परभणीमध्ये 100% शाळा बंद झालेल्या आहेत. सकाळी 7:30 वाजल्यापासून आमची सगळी शिक्षक मंडळी फिरते आणि पूर्ण शाळा त्यांनी बंद केलेल्या आहेत. आज एवढी मोठी उपलब्धी आज आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे आणि मला वाटतं कमी अधिक प्रमाणात अशीच परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. आज महाराष्ट्रातील सगळ्या शाळा बंद आहेत आणि या बंद केल्यामुळं आपण सर्वजण इथं आल्यामुळे.
राजा राणी ही ट्रेन अजून येणार आहे, तिच्यामध्ये जवळपास 1000 लोक आहेत, म्हणजे खूप मोठा महासागर इथं उसळणार आहे. ही ताकद, ही वज्रमूठ आता आपल्याला ही 2 दिवस तेवत ठेवायची आहे. कोणीही बाजूला जायचं नाही, घाबरायचं नाहीये. जो पण आपण घेऊन त्या निर्णयाला छाती ठोकपणे आपल्या छातीचा कोट करून आता आपल्याला सामोरं जायचं आहे. बांधवांनो, खूप अन्याय झाला आपल्यावर. जवळपास एक शासन आदेश निघून 9 महिने उलटले, पण तुम्हाला गृहीत धरलं गेलेलं आहे सरकारकडून. तुमच्यासाठी निधीची तरतूद होत नाहीये. कुठली मागणी नसताना लाडक्या बहिणीसाठी दर अधिवेशनामध्ये 3,500 कोटीची तरतूद होते. अरे तुम्ही काय पाप केले? आमच्या ह्या बहिणी लाडक्या नाहीत का? या दिवस रात्र वंचित आपल्या कुटुंब सांभाळून, संसार सांभाळून आमच्या या लाडक्या बहिणी या ठिकाणी या दिनरात्र या महाराष्ट्राचा सुजाण नागरिक घडवण्यासाठी कार्य करत आहेत, पण यांच्या वाट्याला फुटकी तुकडा सुद्धा सरकार देत नाहीये. पण आम्ही पाप केलंय का? शिक्षक होऊन आम्ही पाप केलंय का? हा प्रश्न आता आमच्या मनाला पडतोय. म्हणून बांधवांनो, ही पेटती जी वात आहे ही विझू द्यायची नाहीये. कोणी काही सांगाल, कोणी काही म्हणाल, बसल्या ठिकाणी काही होत नाही, काही दिसत नाही, काही मॅसेज नाही, पण मॅसेज कधीही येऊ शकतो, कधी काही येऊ शकतोय. तुम्ही फक्त त्या क्षणाचा, त्या सेकंदाची वाट पहा. कुठल्याही सेकंदात काही निर्णय होऊ शकतोय. त्यासाठी फक्त हे मैदान, हे अफाट भरलेलं मैदान, हे आपल्याला कायम आज आणि उद्या भरून ठेवायचं आहे. निर्णयाचं काही असो, पण जोपर्यंत आता आपला निर्णय होत नाही, शासन आपल्याला याच अधिवेशनामध्ये याच ठिकाणी आपल्याला आपला निधी मंजूर करून देत नाही, तोपर्यंत आता परतीचे मार्ग बंद आहे. आपल्याला वापस जायचं नाहीये. या भूमिकेवर आपण सगळ्यांनी ठाम राहायचं. तयार आहात ना तुम्ही? तयार आहात का? सगळेजण त्या तयारीने आलात का? सर्वांची इच्छा आहे का? वरती हात करा. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाहीच. ही खिलगट आधी तुमच्या प्रत्येकाच्या मनावर लिहून ठेवा. आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतोय बांधवांना, खूप वेदना.